एखादा बोध सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे म्हणजे भारूड. आणि हे कार्य साधू संतांनी अगदी तळमळीने केले बरं का. आज असेच एक भारूड महाराज सांगतायत, सत्वर पाव गं मला, सत्वर पाव गं मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. संतांच्या ठिकाणी स्त्री पुरुष असा भेदभाव नव्हता आणि म्हणून स्त्रीला माध्यम बनवून आपल्यातील षडविकार म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे जे आहे ते नष्ट होऊ दे. फक्त देव आणि भक्त, हा देव आणि भक्त, तुझ्या नाही विचार, एवढंच मागणं ती माता भगवतीकडे मागते. आणि ते म्हणजे सासू सासरे, दीर, नणंद, जाऊ वगैरे. हा जीव तर एकटाच आला आणि एकटाच जाणार, तर मी देवा फक्त आणि फक्त तुझ्यासाठी जन्म घेतलाय, तेव्हा मला तुझी प्राप्ती व्हावी अशी कृपा कर. तेव्हा ऐका की एक भारूड आहे, सत्वर पाव गं मला भवानी आई रोडगा वाहिन. सत्वर पाव गं
मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
भवानी आई
रोडगा वाहीन तुला.
भवानी आई
रोडगा वाहीन तुला. मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
भवानी आई
रोडगा वाहीन तुला.
भवानी आई
रोडगा वाहीन तुला.
सासरा
माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, गावी गेला, गावी गेला, सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला. तिकडेच खपू दे त्याला, तिकडेच खपू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला.
अरे अरे अरे
सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते, जाच करते, जाच करते, सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते. लवकर ने ग तिला, लवकर ने ग तिला, भवानी आई रोडगा वाहीन तुला.
अरे अरे अरे
सत्वर पाव गं मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव गं मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
भवानी
रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. जाऊ माझी फडफड बोलते, जाऊ माझी फडफड बोलते, फडफड बोलते, फडफड बोलते. जाऊ माझी फडफड बोलते, जाऊ माझी फडफड बोलते. गोडणी कर ग तिला, गोडणी कर ग तिला, भवानी आई रोडगा वाहीन तुला.
अरे
सत्वर पाव गं मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव गं मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. नंदेचं ताट नंदेचं ताट हळूच होऊ दे त्याला, हळूच होऊ दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव गं मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, सगळेच जाऊ दे, सगळेच जाऊ दे. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे. एकटीच राहू दे मला, एकटीच राहू दे मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव गं मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव गं मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला.
महाराज माता भवानी.
की जय.